आईला ह्या घरात जगणंच माझं अवघड झालंय बघ.
हा? लय जगणं सोपं आहे तुमचं, अवघडात शिरताय. तुम्हाला काय झालं?
आ, एवढी गुरागत कामं करून देखील म्हणताय काय काम केली नाही ते.
बसून शिरणं
म्हणजे आता उद्याला झोपलं तर उठतच नाही. तुम्ही किती कामं करताय मला बी बघायचंच आहे, आणि तुमच्यानं काय काय होतंय ते बी मला बघायचंच आहे आता. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळ सकाळची सुरुवात केली बघा आज चुलीवर स्वयंपाकाची. आणि तुम्हाला दिसतंय अलीकडं आहे तिकड भाजी आणि पलीकडं आहे त्या लाह्या, आणि त्याच्यावर आहे तर शेंगदाणांवर आहे त्या मिरच्या. कसं काय बेत चालू आहे बघा.
मिरच्या खाय द्यायच्या त्या बापाला, लय काम करून डस्क लावले तया.
हा.
दादा डबा आण तुझा. सकाळ धरणं काम नाही ती काय नाही ती नुसतं गुलाटणे हाणायच्या बसून बसून शिना बोलायचं एवढं टेंबड्यानं.
धारा कोणी काढल्या ग बाई?
धारा लय पण पन्नास एक लिटर हातानं धारा काढल्या तुम्ही.
गुरु कोणी बांधली?
मग काय पायान धारा काढते? काय नवीनच पद्धत आली, टेक्नॉलॉजी या कविता ताईची टेक्नॉलॉजी आहे, पायान धारा काढायच्या.
हो मम्मी, ए गुरु कोणी बांधली? पेंड कोणी टाकले?
माझ्या बाण बांधली येऊन शिना प्यातनं तिथनं.
सकाळी गुराला शाळ घाल कोणी काढले?
हा कळत नाही.
पप्पानेच काढले ना का तो काढले का?
किती वाजले ते आता, किती टायमिंग झालाय? बाहेर जायचं तर सगळं कॅन्सल, सगळ्या पाणी पाणी फिरवलं सगळं त्यांनी. कुठं जायचं नाही काय नाही.
बर मम्मी, हे काय म्हणतोय, तुला काय काम केलं नाही, तुला काम आहे की?
हं.
जर तो नाही स्वयंपाक केला तरी काय खायची?
ही खातेली घे दगड फोडून शिना कना कन बोलतोय टेंबड्याच्या
हा
काय दिवस लागा बेकार आले तर माझ्यावर तू आईकडे धरून ओढतोय होय.
बापावने.
बघू तुला आता आई किती दिवस सांभाळतीय, किती आईची बाजू धरून बोलतोय, आई किती दिवस तुझा हट्ट पुरवते मला पण बघायचंच आहे. टाकी त्यात.
नको नको नको, शिजली मटकी टाकते. त्यांचं काय आहे एक रबरबीत असू दे का
अरे सगळं खरं रबरबीत, त्यात कुठं कांदाच दिसत नाही रे.
त्याला कांदा चालत नाही. पुढे बोला, तुम्हाला मला विचारा, तुम्ही मला बोला माझ्या संग.
चालते तुला असली मटकी? असू दे बाबा, तू तुला चालेल ती घेऊन जा, आम्हाला काय करायचं नाही.
तुम्हाला खायचंय का?
आमच्या लेकरा करता झालंय बघा तिकडं. आज त्याचा गुरुवार आहे म्हणून त्याला लायलनचा शाबू तळू पिळून मिरच्या फिरच्या मस्त बघ केलंय, आहे का नाही?
मग बघा कसं आहे, एकाला चिटकून बस.
हा,
सकाळ पारी दिवस वर येतोय, काय तर रानात पाणी फिनी लावायचं, बघायचं, फवारायचं, पंप ही बघून औषध बघून उठलं की सुटलं जायचं गावात यायचं दहा अकरा वाजता, जायचं गावात यायचं दहा अकरा वाजता. कुठल्या कामाला मेळ नाही काय नाही. हा
त्याचं पाणी आटू दे अजून, डब्यात दे, चपात्या काला होतेले.
असू दे का कसं
थोडं.
त्याला टोटर बसते वर.
काय अरे तुझ्या मम्मीला स्वयंपाक पण करायला ना, मी सांगल तेव्हा करतीय. हा असलं असतं काय? औ लय गळ्याला मळ नाही झाला आमच्या, तू नको हसू.
तसं तुम्हाला सांगायचं आडवं लागता सदर. सकाळ सकाळचा दिवस चांगलं बोला म्हणजे दिवस चांगला जातो संपूर्ण. आ
अगं सगळा संपूर्ण दिवस चांगला जातो मला पण माहित आहे ग बाई.
मीठ टाकलंय का ना ते डोकं खायला माझं सकाळ सकाळ.
तर बोळी बायको भेटली मला. आ
आ
पंप बघाय गेलो, पंप बघितला, त्यांचं औषध मारायला चालू आहे, झाल्या उद्या याला न्या म्हणले मारा. हे तुला माहित आहे का? नुसतं एकच गेला गावात बसला.
नाही व
अगं कशाला बसला, कशाला गेला, काय कारण?
आ
नमस्कार तुम्हाला माझा सास कांती काय म्हणते ते दंडवट काय चुकलं माझं, तुम्हाला काय बोलली असली तर बस का
तू कधी चांगलं बोलतीस तर चुकीचंच बोलती.
हो कर तुझ्या बापाला तू स्पष्ट भाषेत सांगा हो.
बरं असू द्या बाबा.
हा
येडे सांभाळून घ्या मानव.
मग काय
अशा आणायला कोण बी घेईल पण येड्याला कोणी सांभाळायचं
माझं पप्पा
म्हणजे मी येडे आहे काय? म्हणजे मी येडे म्हणायचं का तुला?
नाही नाही, तू कशाला येते?
हा मग
तू तर शहाणी नाही ग, तू नाही,
काय अरे ओंकार जा तिकडं बापा पुढं तसलं बोलतोय मला.
तू नाही येडी.
मग बाप येडा आहे.
काय नाही बा, हे तर पलट्या पलट्या चालू आहे ते काय कळत नाही यांचं नेमकं गाणं.
तुम्ही मला म्हणला मटकी असली केली कशी मटकी बघा तेल कसं सोडलंय मटकीनं, आणि म्हणला असली लेकराला मटकी करून दिली का
मी पण आता पहिल्यांदाच विचार करतोय मटकी तेल कसं सोडती.
कसं सोडलंय
शांग
मटकी तेल ओतलं नव्हतं का भाजी बनवताना?
वाटलं होतं.
तुम्ही लागला आता लय येड्यात काढाय मला. हा
बर
आमचा डबा जा, मोठा डबा आण.
तर लेकरं जायची ती शाळेला, त्यामुळे सकाळ सकाळ त्यांची तयारी चालू आहे.
तुझा मोठा डबा आहे.
इकडं दादून तर दप्तर सगळी त्याची तयारी टकाटक झाली बरं का.
पाणी तिथं पाणी नाही.
आता फक्त पाण्याची बाटली भरायची आणि जायचं. त्याची पाण्याची बाटली जी होती त्याचं ढाकण फुटलंय.
दुसरी बाटली कुठे पाहू?
आता मी तुमच्या बाटल्या बघत बसलोय. डब्बा आणा मग मी बांधून देईल पटकरना.
एखाद दिवशी तर द्यावं की डबा फिबा बांधून शिना, म्हणजे कळतंय लय बोलता कसं करावं लागतं कसं नाही, नुसतं बसून शिना बोलाय येतं या.
अगं बसून नाही बोलत ग, काम करून बोलतोय मी.
तशी
माझं काम बोलतोय, मी बोलत नाही.
त्या गाईला अजून खाय टाकलं नाही, रिडीला अजून खाय टाकलं नाही, शिळीला अजून काय नाही. हाय ना काय दहा वाजत आल्या, वाजलेच असतील दहा आता. आण रे मग कर.
काय आईला ह्या घरात जगणंच माझं अवघड झालंय बघ.
हा? लय जगणं सोपं आहे तुमचं, अवघड्यात शिरताय. तुम्हाला काय झालं? जगून तुम्ही लेकरं.
आई एवढी गुरागत काम करून देखील म्हणताय काय काम केलं नाही ते. म्हणजे आता उद्याला झोपलं तर उठतच नाही. तुम्ही किती काम करताय मला बी बघायचंच आहे, आणि तुमच्यानं काय काय होतंय ते बी मला बघायचंच आहे. आता
ठेव, मग हे पण न्या, थांब ठेव. आणि सगळं दिलेलं समजा खायचं, काय सुद्धा माघारी आणायचं नाही. तुला एवढं काय लय नाही.
बस बस बस, कमी कर थोडं.
चपाती आता इथे घ्यायचं जा, नाही गळत जा.
जात
का
नुसतं दाब देऊनच चालू आहे.
खात नाही हो लेकरू, दाब दिल्याशिवाय लेकरं खात नसते, दाब द्यावं लागतो जिथं.
आता मला वाटलं नवऱ्याला जसं दाब देते तसे आता लेकरांवर बारी आली का काय.
हम्म.
दादूला ते दोन दाणं खाऊन बघाय सांग, त्याला मीठ लागतं जरा, मी टाकाईल वरनं.
ए दाद्या बघ रे, बस का बघाय फरक एवढं राहिलेलं खा.
बाटली थोडी बाटली थोडी थांब.
आ आई पोरांचं सकाळ सकाळ असं असतंय बघा. वरनं टाकू का विषय एवढं टाकले बस का.
बाद झालं. ज्यादा खराब झाले बी त्याचं मित्र खायचं नाही तर परत म्हणते काय घेऊन आलाय, मिठाची बरणी घेऊन आलाय काय.
ए पोरा त्या की डबा दिलाय तो किती राहील डबा तुझा. तर झालं पोरांचा तर डबा आता सगळ्या दोघांचं पण दिला. आता राहिले तर फक्त ह्यांनी ह्यांना काय तर अजून करायचं. झालं बघा रानातले कामा करायचं बसायचं येळभर. रानात गेलं म्हणजे पण मग जरा बरं वाटतं. शरडा करडाचं पण होतं, गुराढोराचं पण होतं, वैरण काडी आणायची करायची. लेकरं आता जाते ती सांच्याला सहालाच येते ती, तोपर्यंत हाय ती ही कामं आपली करत राहायचं. इथं कशा डबा ठेवतो या?
टिफिन
कुठं ठेवली पिशवी?
घरात जाऊ.
आणि ते डबा काय त्याला म्हणायचं, ती डब्याची पिशवी.
पिशवी
हा आणि तुमची कसली टिफिन बॅग का काय आपल्याला काय ती कळत नाही. ही पण न्यायची आहे का? दोन बाटल्या न्यायची का?
त्याला
त्याला पण
तू भरतोय ती बाटली दादू कुणाची आणि
ओंकार
ओंकारची त्याची बाटली फुटली या वरण पडली तशी फुटली मग त्याची बाटली.
तुझी बाटली?
तेव्हा काय दोघांचा डबा एकाच
मग आता दोघांच्या दोन पिशव्या न्यायची असते का एकाच पिशवीत दोघं नेत आहे?
दुसरी पिशवी कुठे नाही गावली एखादी.
एकाच पिशवीत ते कपाटात ठेवली रे, त्यात जरा भरून ठेवलेलं आहे कपाटात ठेवली.
एकदम एवढं नाजूक बोलते, कपाटात ठेवली काय त्यात पैसे पिसे ठेवले तर का?
अयो हे पैसे कोण द्यायचं मला? तुम्ही देता का मग ठेवते पैसे? आ
इथं चोराच्या उलट्या बोंबा चालू आहे त्या.
का
हळूच म्हणते ठेवली कपाटात भरून ठेवली, मला वाटलं काय तर ठेवलं असेल त्यात, तर म्हणती नाही काय.
नाही बाया काय
मग कशाला कपाटात भरून ठेवली पिशवी? हा
मी नमतं घेतलं की तुम्ही जरा चढाचा घास घेताय काय? नाही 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 तसं पिसं आहे काय काय?
ग बसलोय म्हणून बघ, नाहीतर उचलू उचलून उचलू उचलून.
बर आपटीन म्हणा.
नाही नाही ग, भाकरी करायला लावीन ग.
हा असं आहे काय?
हा
नाही तर म्हणलं अजून आपटता का मला उचलू उचलून.
आता तू मला कधी उचलायची?
का बर
आता माझं वजन झालं तीस किलो आणि तुझं झालं चाळीस किलो.
नाही ऐंशी किलो म्हणा की चाळीस किलो काय होत आहे तुम्हाला?
बरं असू दे, चाळीसचे डबल ऐंशी किलो तुझं वजन आणि माझं चाळीस किलो. मग आता चाळीस किलोला ऐंशी किलो वजन उचलेल का?
बघ
ऐंशी का चाळीस उचलतो.
उचलतं का? उचलतं म्हणतंय. <laughs>
काही लेकरं तर सकाळ सकाळ मला याडच लावायला लागली ती.
याडाला शाण्याला कोण पण याड लावल, पण याडाला याड लावायचंच असतं, त्याशिवाय कळत नसतं. आ
तर आता बघायचं आहे बघा गुराचं नियोजन. हाय कटर पुढं थोडं तरी पण अजून चार पेंड्या आणून कट करायच्या त्या, टाकायच्या त्या. फक्त दोन जित्राब आपली घरी असते ती, बाकी जित्राब रानात असते ती. त्यामुळं आता काही जादा टेन्शन घेत नाही. आता कविता ताई तुमच्या सगळा डबा फिबा पोरांचा लेकरांचा करून रेडी झालाय. कोंबड्याच तिथं खायला सोडल्या काय.
कोंबडी हा ना, कोंबडी हा ना, कसं होतंय
आ तिला मी बी कापेन पण ग बसतोय ग. आजचा फक्त गुरुवार होती, महिना संपला.
तर
लेका झणूट तिला अशी पक का नाही फडफड फडफड करायला लावतो की लगेच म्हणून कापून करा करा.
तर लेकरासनी अंडी निघते ती तेवढीच खाते ती लेकरं, तुम्हाला कापायशिवाय येड नाही. तर दादू लागला गाडी काढायला. निघा दादू, गाडी दमानं नेत जा काय. हा काय करायला लागला आता? आयल टाकायला लाय काय ना काय.